Rahaupdatenews. फटाक्यांच्या आतषबाजीने माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचे चाळीसगावात भव्य स्वागत. 15 ऑगस्ट रोजी संभाजीनगरचे माजी खासदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांचे चाळीसगाव शहरातून जाताना भव्य स्वागत करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून खैरे यांच्या आगमनाने तो अधिक रंगतदार झाला. स्टेशन रोडवरील सुभाष लॉज जवळ शनी महाराज मित्र मंडळाच्या वतीने फटाक्यांच्या आतषबाजीसह त्यांचे स्वागत करण्यात आले. जोरदार घोषणांच्या पार्श्वभूमीवर पुष्पहार अर्पण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या स्वागताप्रसंगी आदर्श टी हाऊसचे संचालक व नगरसेवक सोमसिंग राजपूत, शनी महाराज मित्र मंडळ ग्रुपचे अध्यक्ष भैयासाहेब राजपूत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अलीम बाबा शेख, तसेच दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी मुराद पटेल, जलेश सपकाळे, करण सूर्यवंशी, दीपक चव्हाण, बंटी पाटील व सर्व शनिभक्त परिवार यांची उपस्थिती होती. स्वागतानंतर चंद्रकांत खैरे यांनी मंडळाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचे कौतुक केले. जनतेच्या हितासाठी नेहमी सज्ज रहा आणि जनतेने समाजहिताचे उपक्रम राबवा, असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.